नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 19 फेब्रुवारी. 19 फेब्रुवारी आपण महत्वाचे 20 प्रश्न पाहतोय. जो प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा असतो. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण पाहतो आणि 19 फेब्रुवारी आजचा खूप महत्वाचा दिवस म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिवस. जर महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरी किल्ल्यावर झाला. मित्रांनो, वडील त्यांचे शहाजी राजे भोसले, आई जिजाबाई, गुरु दादोजी कोंडदेव, है ना. तर वयाच्या 16व्या वर्षी त्यांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याची स्थापना केली. मित्रांनो, आदिलशहा, मुघल, इंग्रजाविरुद्ध संघर्ष करत स्वराज्याची रक्षा त्यांनी केली. मित्रांनो, छापामारी, युद्ध तंत्र, गनिमी कावा वापरून मोठ्या सैन्यावर त्यांनी विजय मिळवला आणि त्यांचा राज्याभिषेक 6 जून 1674 रायगड किल्ल्यावर झाला. मित्र हो, हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेचा मूर्त स्वरूप त्यांनी दिले आणि आज आपण जो पाहतो स्वराज्य हा छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये. आणि नौदलाची स्थापना म्हणून त्यांना आरमाराचे जनक म्हणतात, कारण सिद्धी, पोर्तुगीज, इंग्रजांविरुद्ध संरक्षणासाठी स्वतंत्र नौदल उभारले आणि कोकण किनारपट्टीवर सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग यासारख्या जलदुर्गाची निर्मिती सुद्धा महाराजांनी केली, है ना. महाराजांबद्दल पाहायला गेलं, धर्म, जात, पंथभेद न मानता कुशल आणि न्यायप्रिय प्रशासन त्यांनी चालवले. कर प्रणाली सुधारली, जनतेच्या हितासाठी धोरण राबवले, महिलांवरील अन्याय, शोषण यांना आळा घालण्यासाठी कडक नियम केले आणि त्या महान व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू 3 एप्रिल 1680 रोजी रायगड किल्ल्यावर झाला. ठीक आहे, आपण पाहतोय, आपण जर पाहायला गेलं महाराष्ट्र पोलीस असेल, भारतीय नौदल असेल, विविध संस्था आहेत, आदर्श म्हणून त्यांना उल्लेख करतात आणि संपूर्ण महाराजांचे कार्य महाराष्ट्रात नव्हे तर भारतभर प्रेरणादायी आहे. जे काय आहे महाराजांबद्दल ते खूप प्रेरणादायी आहे आणि आपण सर्व गोष्टी त्यांच्याबद्दल पाहतो, बघतो. आपण आपल्याला आपल्यासाठी सर्वांसाठी एक ते आयडियल आहेत, जेणेकरून आपण तसं जगण्याचा आपण प्रयत्न करतो आपण आणि परिपूर्ण आपण सुद्धा सगळ्या गोष्टी आपण प्रयत्न करत असतो. ठीक आहे, पाचवा प्रश्न, ICC champions trophy स्पर्धा 25 साठी कोणत्या माजी भारतीय खेळाडूची ब्रँड अँबॅसिडर म्हणून निवड करण्यात आली आहे? उत्तर आहे शिखर धवन यांची निवड करण्यात आलेली आहे. पहिला प्रश्न आजचा, जपानच्या कोणत्या शहरात शिवाजी महाराजांचा अश्वरूप पुतळा उभारण्यात येणार आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा, टोकियो येथे उभारण्यात येणार आहे. 8 मार्च रोजी जपानचे राजे नारुहितो यांच्या हस्ते या पुतळ्याचे अनावरण होणार. आम्ही पुणेकर अखिल जपान भारतीय संघ यांच्या पुढाकाराने हा पुतळा स्थापन करण्यात येत आहे. ठीक आहे, आम्ही पुणेकर अखिल जपान भारतीय संघ यांच्या पुढाकाराने हा पुतळा स्थापन करण्यात येणार आहे. दुसरा प्रश्न, ब्राह्मोस एनर्जी पुढील पिढीच्या सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्राची कोणत्या वर्षामध्ये पहिली उड्डाण चाचणी होईल असा सुंदरसा प्रश्न विचारलाय. त्याचं उत्तर आहे 2026 पर्यंत होईल.
है ना, ज्याचे उत्पादन 27-28 मध्ये सुरू होईल. भारत आणि रशियाने संयुक्तपणे विकसित केले आहे. याची 290 किलोमीटर रेंज, 3.5 मॅच वेग आहे. सुखोई 30 MKI आणि LCA तेजसवर तैनात केले जाईल. ठीक आहे, लक्षात ठेवा, हा पॉईंट खूप महत्वाचा आहे. नेक्स्ट तिसरा प्रश्न, स्पोर्ट्स स्टार SS पुरस्कार 25 मध्ये महिला sports star of the year पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर उत्तर आहे मनु भाकर यांना सन्मानित करण्यात आले. Sports woman of the year पुरस्कार मनु भाकर यांनीच पटकवला. ऑलिम्पिकमध्ये 2 पदके जिंकणारी मनु भाकर ही देशातील पहिली महिला नेमबाज आहे. वैयक्तिक 10 मीटर एअर रायफल पिस्तूलमध्ये कांस्य पदक, तर मिश्र सांघिक 10 मीटरमध्ये एअर पिस्तूल प्रकारात कांस्य पदक तिने कमवलेले आहे. चौथा प्रश्न, अलीकडे चर्चेत असलेले अपराजिता विधेयक कोणत्या राज्याशी संबंधित आहे? मित्रांनो लक्षात ठेवा, पश्चिम बंगालशी संबंधित आहे. काय पाहूया थोडं शॉर्टकटमध्ये. अपराजिता विधेयक मंजूर करण्याची मागणी करत तृणमूल खासदारांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. या विधेयकानुसार बलात्कारांच्या प्रकरणाचा तपास 21 दिवसाच्या आत पूर्ण करावा लागेल. बलात्कार आणि खून प्रकरणात दोषी आढळणाऱ्या 10 दिवसाच्या आत मृत्यूदंड देण्याची तरतूद या विधेयकात आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पाचवा प्रश्न, स्पोर्टिको ने जाहीर केलेल्या 100 टॉप पेड ॲथलीटच्या यादीत कोण अव्वल आहे? तर सगळ्यांना माहिती ऑब्व्हियसली क्रिस्टियानो रोनाल्डो हे पहिल्या क्रमांकावर, दुसरे जॉन रॅम आहे, तिसरे मेस्सी आहेत, चौथे लेब्रॉन जेम्स आहेत आणि पाचवे कोण आहेत? नेमार आहेत. ठीक आहे, क्रिस्टियानो रोनाल्डो हे पहिले आहेत. ठीक आहे. नेक्स्ट सहावा प्रश्न, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आदि महोत्सव 25 चे उद्घाटन कोठे केले आहे? नवी दिल्ली येथे त्यांचं उद्घाटन झालं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 16 फेब्रुवारी रोजी नवी दिल्लीतील मेजर ध्यानचंद स्टेडियममध्ये आदि महोत्सव 2025 चे उद्घाटन केले. हा उत्सव लोकांना उद्योजकता, हस्तकला, संस्कृती, आदिवासी समुदायाच्या खाद्य आणि व्यावसायिक जीवनाची ओळख करून देतो. लक्षात ठेवा, आदि महोत्सव 25 नवी दिल्ली, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे सातवा प्रश्न, भारत टेक्स 25 चे आयोजन कोठे होणार आहे? हे सुद्धा नवी दिल्लीमध्ये होणार आहे, लक्षात ठेवा. भारत टेक्स प्लॅटफॉर्म वस्त्रोद्योगातील सर्वात मोठी व सर्वसमावेशक घटना आहे. कार्यक्रम दिल्लीमध्ये 14 ते 17 फेब्रुवारी दरम्यान होणार आहे मित्रांनो. पंतप्रधान झाली आहे, सॉरी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्ली येथे भारत टेक्सास 25 मध्ये उपस्थित राहणार होत झाले, म्हणजे राहिले आहेत, लक्षात ठेवा. कच्चा माल, तयार उत्पादने आणि ॲक्सेसरीची संपूर्ण टेक्स्टाईल व्हॅल्यू चेन कार्यक्रमात एकाच ठिकाणी उपलब्ध होईल. ठीक आहे, लक्षात ठेवा. टेक्सासची सुरुवात कुठे झाली मित्रांनो? नवी दिल्ली येथे झालेली आहे. ठीक आहे.
आठवा प्रश्न, भारतातील सर्वात मोठा व्यापारी भागीदार देश खालीलपैकी कोण आहे? तर अमेरिका क्रमांक क्रमांक 1 वर आहे, चीन 2 नंबरवर आहे, 3 नंबर UAE आहे आणि 4 नंबरवर कोण आहे मित्रांनो? रशिया आहे. ठीक आहे. आणि सौदी अरेबिया हा देश किती नंबरवर आहे? 5व्या क्रमांकावर आहे. ठीक आहे. 24 नुसार सर्वात भागीदार देश कोण आहे? अमेरिका ठरलेला आहे. ठीक आहे. चलो पुढे जाऊया आपण. आणि आपलं टार्गेट माहिती आपल्याला 500 अब्ज डॉलर पर्यंत तो घेऊन जायचा आपल्या 2030 पर्यंत. मग मोदीजी आता परवा भेटले होते, आतापर्यंत आपल्याला किती आहे? 200 डॉलर पर्यंत पोहोचलोय, आपल्याला अजून 300 डॉलर पर्यंत घेऊन जायचा आहे. नववा प्रश्न लक्षात ठेवा. नवा प्रश्न पाहतोय आपण. IPL 25 साठी रॉयल चॅलेंजर्स बँगलोरचे RCB चे कर्णधार कोणाला बनवण्यात आले आहे? तर रजत पाटीदार यांना बनवण्यात आलेले आहे. 21 मार्च पासून सुरू होणाऱ्या IPL 25 साठी रॉयल चॅलेंजर्स बँगलोरचे कर्णधार म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे. दहावा प्रश्न, राजस्थान सरकारने अजमेरच्या फोय सागर तलावाचे नाव बदलून वरुण सागर आणि किंग एडवर्ड मेमोरियल बिल्डिंगचे नामकरण काय केले आहे? महर्षी दयानंद विश्रांत गृह असे केलेले आहे. लक्षात ठेवा. ठीक आहे, हा पॉइंट खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. महर्षी दयानंद विश्रांत गृह असे केलेले आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, काही नावं बदलले ते पाहूया. औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरचं अहिल्याबाई, HTJ 36 J ट्रेनरचं यशस हल, सुलतानगंज रेल्वे स्टेशनचं अजगाईनाथ धाम, ट्रेन 18चे वंदे भारत एक्सप्रेस, अयोध्या विमानतळाचं महर्षी वाल्मिकी, S400चं सुदर्शन, पोर्ट ब्लेअरचं श्री विजयपुरम, जुने संसद भवन, संविधान भवन, सौराष्ट्र क्रिकेट स्टेडियम, निरंजन शाह स्टेडियम, मोपला आंतरराष्ट्रीय विमानतळ, मनोहर पर्रिकर विमानतळ, हॅरिस पार्क ऑस्ट्रेलिया, छोटा भारत, है ना, साराय काले खान चौक, बिरसा मुंडा, रामनगर जिल्हा कर्नाटक, बंगलोर दक्षिण, काकसर ब्रिज, कॅप्टन अमित भारद्वाज ब्रिज. ठीक आहे, हे सगळे नावं आपण लक्षात ठेवावे. 11वा प्रश्न मित्रांनो पाहतोय आपण की आयुष्यमान भारत वयवंदन योजना अलीकडे कोठे सुरू करण्यात आली? तर पुदुचेरी राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. ठीक आहे, पुढे अलीकडे चर्चेत असलेले अनामुदी शोला राष्ट्रीय उद्यान कोणत्या कोणत्या राज्यात आहे? तर केरळ राज्यात आहे. राजधानी तिरुवनंतपुरम, CM Pinarayi Vijayan आणि राज्यपाल राजेंद्र आर्लेकर. 13वा प्रश्न पाहतोय आपण, कोणत्या राज्य सरकारने अलीकडे Swiss Indian chamber of commerce सोबत सामंजस्य करार केला आहे? तर कर्नाटक राज्यासोबत करार केलेला आहे.
14वा, भारताने कोणत्या देशात धर्म गार्डियन युद्ध अभ्यास आयोजित केला आहे? हा सुद्धा आपल्याला पाहायचा आहे. जपान देशासोबत केलाय मित्रांनो. 25 फेब्रुवारी ते 9 मार्च दरम्यान हा अभ्यास होणार आहे, लक्षात ठेवा, युद्ध अभ्यास. आणि जपानमधील माउंट फुजी येथे होणार आहे. युद्ध अभ्यासाची 6वी आवृत्ती आहे. कितवी आवृत्ती आहे मित्रांनो? 6वी आवृत्ती आहे. 25 फेब ते 9 मार्च दरम्यान होणार आहे. 15 प्रश्न, अलीकडेच अदानी ग्रीनने कोणत्या देशातून $442 दशलक्ष किमतीचे पवन ऊर्जा प्रकल्प मागे घेतले आहे? मित्रांनो खूप पॉईंट महत्वाचा आहे. आपल्याला वाटेल की बांगलादेशहून घेतले, पण बिलकुल नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. असे प्रश्न पेपरला पडतात आपण जमलिंग होतो, तर श्रीलंकेमधून माघार घेतलेली आहे. 16 प्रश्न, भारताच्या औषध नियामकाने मंजूर केलेल्या भारत बायोटेकच्या ढेकूळ त्वचा रोग लसीचे नाव काय आहे? तर लक्षात ठेवा, काय बायो लॅम्पी वॅक्सिन, लक्षात ठेवा. ठीक आहे, लंपी वॅक्सिन आहे याचं नाव आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे अलीकडे विज्ञानातील अधिक महिलांसह जगाची कल्पना करा मोहीम कोणी सुरू केली आहे? तर युनेस्कोने सुरू केली आहे, है ना. ठीक आहे, एज्युकेशन आहे युनेस्को, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं 18वा प्रश्न, अलीकडे नेपाळ आणि कोणत्या देशाने हायड्रो नेपाळ प्रकल्पासाठी सामंजस्य करार केला आहे? तर फ्रान्स देशाने केलेला आहे. राजधानी पॅरिस, चलन युरो, एमॅन्युअल मॅक्रॉन लक्षात ठेवा अध्यक्ष आहेत. ठीक आहे, 19वा, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आणि बॉर्डर गार्ड बांगलादेश यांच्यातील 4 दिवसीय 55वी महासंचालक डीजी स्तरीय बैठक कोणत्या ठिकाणी झालेली आहे किंवा सुरू करण्यात आलेली आहे? तर आपल्या इथे नवी दिल्लीमध्ये सुरू होणार आहे. आणि आपल्यासाठी आजचा प्रश्न, दशा अवतार नाटकाचा प्रयोग अलीकडे कुठे सुरू झाला आहे? ऑप्शन आहे उत्तर प्रदेश, उत्तराखंड, महाराष्ट्र, गुजरात. कमेंटमध्ये उत्तर सांगा की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो आपण सर्वचे सर्व प्रश्न घेतले, जो प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टायमाला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.